सकाळचं वातावरण संपूर्ण ढगाळ ढगाळ होतं आणि ह्या ढगांमधून जेव्हा सूर्याची किरणं येत होते ना, तर अतिशय सुंदर असं भासत होतं. सगळा प्लॅस्टिकचा कागद त्यांनी काढले, कुत्रे ठेवत नाही त्याच्यामुळंच असं. आणि आहे फक्त 4 सरी, ते पण अर्ध्या अर्ध्या ठेवलेले आहे टरबूज. आणि कागदं जाळली तर हे सर्व. हो, वर बघा गळा मस्त बघा, एकच आहे. सगळे हे कागद काही गोळा तिकडं करून ठेवले. पुन्हा दुसरं बगळे, वाव बगळे मस्त उत्पन्न घ्यायचे स्वतः आणि आमच्या वावरामध्ये येऊन हे असं प्लॅस्टिकचं जाळायचं. आणि हे प्लॅस्टिकमुळं किती नुकसान होते जमिनीची माहिती का नाही? हे मानसिकता मला अजिबात आवडत नाही. आणि हेच प्लॅस्टिक नांगरणीद्वारे काय होईल, खाली जाईल, मग पिकं घेतले जातील. मग हे असंच असंच चालू जर राहिलं ना, जमीनसुद्धा नापीक होते. ही मग वृत्ती कधी बदलन देव जाणे असं झाले. सुंदर सूर्यदर्शन झालेलं आहे, अतिशय म्हणजे आभाळामध्ये अतिशय छान दिसतंय. म्हणजे सूर्य असा ढगामध्ये लपलाय ना, कडेकडेने त्याचे किरण लय भारी दिसतंय. याच्यात दिसतं का नाही? याच्यात नाही दिसत, पण किरण असे पूर्ण विस्फरलेले आहेत. फोटो पाहू बरं, फोटो काढून दिसतंय का? आज दिवसभर पाणी आहे, म्हणजे आज आहे बुधवार, बुधवारपासून आता दिवसभर पाणी राहणार आहे. आणि काकांनी म्हणजे टाकी भरायची म्हणून फोर्समध्ये पाणी चालू केलं होतं, त्यावेळेस ड्रम पण भरला आणि ड्रम भरला तर मग हे सडा जो आहे तो सर्व अंगणभर मारलेला आहे. आणि तर सकाळ सकाळी मी मस्तपैकी असं झाडून घेतलेलं आहे. तर म्हटलं आता सडा मारलेला आहे, झाडलेला आहे, तर चला छानपैकी एक मस्त रांगोळी काढूया. तर काढायची होती ही रामनवमीच्या दिवशीच, पण चला आत्ताच काढते मी.
तर रामनवमी रविवारी होऊन गेली आणि मी आत्ता काढू राहिलेली आहे रांगोळी 10 ते 10 टिपक्यांची. 1 ते 2 3 4.
तर रामाचं काय होतं, धनुष्यबाण होता की नाही, म्हणून मी आता धनुष्यबाणाची रांगोळी काढत आहे 10 ते 10 टिपक्यांची आणि उभे 10 आणि आडवे 10 असे. तर अशा पद्धतीने 5 बिंदू घेतलेले आहे आणि सरळ रेष मारून अशा पद्धतीने आता हे बाणाची आकृती चालू आहे, बाण काढत आहे. आणि त्यानंतर बरोबर धनुष्याचा असा आकार देऊन या पद्धतीने एक बाजू पूर्ण केली आणि त्याच पद्धतीने ह्या सर्व बाजूसुद्धा मी काय केलेल्या आहे, पूर्ण केलेल्या आहे. खरं तर आपले हे दिवसाआड व्हिडिओ येऊ राहिलेले आहे. मग कधी सोमवार, मंगळवार, बुधवार सलग करते, तर कधी सोमवारी करते, तर कधी गुरुवारी, कधी असं होऊन जातं. आणि त्याच्यामुळं रामनवमी जो दिवस आहे तो निघून पण गेलेला होता. पण मग रांगोळी काढायची राहून गेली होती. म्हटलं चला ह्या निमित्ताने सहज म्हणून आपण चला काढू घ्या. तर झालेली आहे पूर्ण मध्यभागी अशी फूल काढून छानपैकी तो धनुष्यबाणसुद्धा सजवलेला आहे. तर कशी वाटली जरूर कमेंट करा.
10 ते 10 टिपक्यांची काढली, मग अशी काढली होती ती पुसली, कारण टिपक्याची थोडीशी गल्लत झाली. पाचाऐवजी 4 याच्यावरच मी धनुष्यबाणाची रेष मारली होती, त्याच्यामुळं थोडीशी गल्लत झाली होती. तर ही आहे धनुष्यबाण. श्रीराम नवमीच्या निमित्ताने काढायला लागत होते, पण काय नाही झाली, तर आज काढली आहे. तर चला बाकीची कामं.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आता रांगोळी झाली, काढली 10 ते 10. पहिली काढली होती पण थोडंसं टिपक्यांमध्ये गडबड झाली म्हणून खाली पुन्हा काढले. रेखीवदार ती जमायला पाहिजे होती. चला आता मी काय करते, आता आले आहे स्वयंपाक खोलीमध्ये, सर्व माझं काम वगैरे आवरलं आणि म्हटलं आता स्वयंपाक बनवूया. तर स्वयंपाकाला आता मी बनवत आहे घोसाळ्याची भाजी. आता घोसाळ्याची भाजी बनवायची म्हटल्यानंतर आता काय करते मी, हे प्रथम जे घोसाळे आहेत ना त्याचे सर्व असे सालटा काढून घेते आणि तुम्हाला सर्व साहित्य दाखवते. मी घोसाळ्याच्या भाजीला काय काय साहित्य घेणार आहे. काल मी इथं नव्हते, काल गेले होते मी बाहेर आणि बापरे बरंच काही घेऊन आलेली आहे. पण मी अजून कधी आईस्क्रीम बनवलेली नाही आहे, पण मग कस्टर्ड पावडर पण घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर मग बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी, मैदा आणून ठेवलेला होता मी किती दिवस झालेला आणि त्याच्यातले 2 चमचे वापरले मी पुऱ्यासाठी. तर मला बनवायचे होते तेव्हा दही वडे म्हणजे मिठ्ठा वडा, तर त्याच्यासाठी ही बेकिंग पावडर आत्ताशी मला मिळाली म्हणून मग ती पण घेऊन आलेली आहे. कस्टर्ड पावडरसाठी हे पायनॅपल इसेन्स आहे आणि म्हणजे स्वाद येण्यासाठी इसेन्स, फूड इसेन्स. तर
ती अजून आईस्क्रीम मला जमते का नाही हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर हे एवढे बाकीचे मसाले घेऊन आलेले आहे. एक आलेलं, एक आणलं संदव मीठ, सैंधव मीठ, दुसरं ताकाचा मसाला घेऊन आलेली आहे. ताकाचा मसाला बनवायचा होता तर बडीशोप आणून ठेवलेली होती, पण नंतर मग ते लाईटीचाच इतका प्रॉब्लेम यायचा ना, म्हणजे जी लाईट जायची ती संध्याकाळी पार 3-4 वाजता यायची आणि मग काय ती बडीशोप अशीच संपून गेली. मग काय करायचं आता? मग म्हटलं आता जाऊ दे आता, मग डायरेक्ट ताकाचाच मसाला घेऊन आले मी. तर याच्यामध्ये काही काही साहित्य असतं. तर चहाचा मसालासुद्धा घेऊन आलेली आहे आणि किचन किंग मसाला, एवढे मसाले घेऊन आले. आता हे कस्टर्ड पावडरचं आईस्क्रीम करायचं आहे मला. जवळजवळ 175 झाले. आणि आमच्या इथं म्हणजे गावामध्ये सुपर बाजार वगैरे असं काय म्हणतात ते, मॉल वगैरे नाही आहे, आहे ते शेजारच्या गावी आहे. चला आता हे सर्व मी जे आहेत ना हे सर्व सालटं काढून घेतलेली आहे. आता यांना आहे ना बारीक बारीक फोडी करणार आहे मी. फोडी कशा करायच्या हे असे एकाच घोसाळ्याचे 4 फोडी करायच्या, त्याच्यानंतर हे अशा फोडी करून टाकायच्या. उभ्या करायच्या तर उभ्या करायच्या, नाही तर मग काय करायचं, याच्यापेक्षा जर आणखीन आपल्याला बारीक लागत असेल ना तर आपण बारीक पण करू शकतो. हे अशा पद्धतीने आणखीन याचे 2 करायचे भाग. या पद्धतीने अशा. चला आता हे सर्व घेते मी चिरून. बघा म्हणजे जेवढी चिरायची जी सगळी तयारी आहे ती सर्व करून ठेवलेली आहे, कुटायची पण तयारी करून ठेवलेली आहे आणि भिजायची. तर इथं मी मुगडाळ भिजत घातलेली आहे, इथं कोथिंबीर चिरलेली आहे, त्याचबरोबर एक कांदा, एक टोमॅटो आणि आता हे जे घोसाळे आहे चिरून मी पाण्यात ठेवलेले आहे. आणि इकडं कुटलेला भाग आहे हे आहे खोबरं, लसूण आणि शेंगदाणे. तर खोबरं आणि लसूण, खोबरं लसूण मी हे एकत्र पण कुटलेलं आहे आणि इकडं काही थोडेसे काप पण केलेले आहेत. आणि मसाल्याच्या बाबतीत आता दाखवतेच मी. तेल टाकलेलं आहे मी साधारण 2 चमचे. आता यामध्ये टाकत आहे मी मोहरी, त्याचबरोबर जिरे टाकते, कारण जिरे मी कुटायला लागत होते पण कुटले नाही याच्यामध्ये, असं झालं. आता घेत आहे कांदा. कांदा छानपैकी असा थोडासा तांबूस होईपर्यंत परतून घेणार आहे. चला कांदा झालेला आहे परतून. आता मी काय करते, हे खोबरं आणि लसूण ठेचलेला होता ना तो पण याच्यामध्ये असं टाकून देते आणि ह्यामधले जे छोटे लसणाचे काप होते ते पण टाकून छान परतून घेते. छान आता परतलेले मस्त सुगंध सुटलेला आहे खोबरं आणि लसणाचा. तर चला आता यामध्ये मी काय करते, हे जे टोमॅटो आहे हे टोमॅटो टाकून घेते आणि हे पण मस्त परतून घेणार आहे.
आता थोडंसं हिंग टाकलेलं आहे याच्यात. टोमॅटो छान परतून झालेला आहे. मी काय करते, आता शेंगदाणेसुद्धा आहे ना ह्यामध्येच टाकून घेते, म्हणजे कसं थोडंसं तेलामध्ये तळल्यासारखे होतील ते. आता ह्यानंतर कोथिंबीर टाकते. मसाल्यांकडे वळूयात. आता मसाले टाकत आहे मी लाल मिरची, स्वादानुसार आपलं हे धणे पण मी टाकलेले आहे, हळद. मी काही काळा मसाला टाकणार नाही, तसंही काळा मसाला टाकू शकतो आपण, पण काळा मसाला टाकत नाही, कारण आता उन्हाळा सुरू झाला आहे म्हणून मसाले कमी खाल्ले पाहिजे. तर लाल तिखट भरपूर टाकलं तसं एक चमचा, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी टाकायला लागत होतं. तर असं आता मी काय करते, आता हे जे सर्व आपण कापलेलं आहेत ना, आता हे यामध्ये टाकून द्यायचं आहे. खूप झाली भाजी. एखाद्या गिलक्याचं आहे ना भजे करायला लागत होते, जेव्हा ती पडली ना याच्यावर कढई तेव्हा कळालं. चला संध्याकाळपर्यंत नो टेन्शन. आता हे मस्त परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काय राहिलं आहे, आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि शिजण्यापुरता. पण त्यात तत्पूर्वी मी काय करते, थोडंसं हे मीठ टाकून देते चवीपुरता. ही मूगडाळ आहे ही पण टाकून देते. आता याच्यामध्ये ना मी पाणी टाकते आणि शिजून घेते मी हे मस्त. आता काय करते, कोथिंबीर आता नंतर काही सजवण्यासाठी नाही, डायरेक्ट यामध्येच टाकून देते. चला त्याच्यावर ताट ठेवते आणि ही काही खूप वेळ लागणार नाही, पटकन होते ही भाजी घोसाळ्याची. तर याच्यावर असं छान झाकण ठेवून दिलेलं आहे. आता उकळत आणि मस्त 10-15 मिनिटामध्ये ही भाजी होऊन जाईल. चला घोसाळ्याची जी भाजी आहे ती झालेली आहे, मी बंद करते. आणि बघा हे छान मस्त झालेली आहे, सुगंध पण अगदी अप्रतिम येत आहे, भूक पण जागी झालेली आहे पोटातली. आता यानंतर मी काय करते, चपात्या करते आणि जेवण करते.
आपल्याच वावरात. चला संध्याकाळ झाली, म्हटलं आता शेंगा फोडावा. दिवसभर असं ऊन ऊन ना नुसतं अशा झळायला लागतात इथं बसलं तरी सुद्धा. वरती बसले होते, मग आले खाली, म्हटलं आता शेंगा घ्यावा फोडून. शेंगा संपल्या, आपले शेंगदाणे संपले.
आणि काय नेहमीच्याच पद्धतीने, जुगाड पद्धतीने फोडायचे आपल्या. एवढंच पोत राहिलं बघा आपलं हे. कधी संपते असं झालंय. गोणी एवढीच गोणी राहिली.
आता जो हा गोणीतला भुईमुग आहे ना, कसं आहे आता तापमान हे 40च्या अंशावर असतं आणि त्याच्यामुळं हे भुईमुगचे शेंगा जे आहेत ना अगदी कडक झालेले आहे. म्हणजे हा जो दांडकं एकदा मारला ना तरी ते सहज फुटत आहे. जर पावसाळा असता तर एवढं म्हणजे त्याला जोर द्यावा लागला असता, कारण इतक्यात लवकर फुटलं नसतं. तर इतक्या हळूहळू पद्धतीने मी फोडत आहे ना, म्हणजे जोर पण नाही, अगदी काहीतरीच नुसतं नकळत त्याला मारत आहे आणि टरपलं बाजूला होत आहे. तर आज मी सगळं एकच गोष्टीच्या प्रक्रियेमधून जाणार नाही. म्हणजे आता आहे ना हे फोडायचं काम आहे ना, फक्त फोडत आहे आणि त्या टपमध्ये भरून घेणार आहे. कारण आहे ना वारं इतकं आहे ना आणि हे बाहेर जाऊन मला उधळायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं की हे पटकन सगळं असं फोडून घ्यावं आणि मग नंतर जावं.
म्हटलं आज काही फोडू आणि उद्या काही फोडू, तर असं फोडून फोडून याच्यामध्ये आता मी काय केलं असं म्हणजे काठीने असं बदडून काढलेले हळूवार पद्धतीने आणि ते मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता यांना काय करते, वारं पण सुटलेलं आहे, इथं उधळायला गेलं का सगळं इतकं ओट्यावर घरात जाईल. तर हे सर्व आता म्हणूनच मी हे याच्यावर फोडून याच्यात टाकलेलं आणि तिकडं लांब जाऊन अशी छानपैकी फोडून येते.
गोणीत घेऊन सुद्धा मी ना हे फोडले असते, पण आता टॉयलवर पण जमतंय, मग कशाला म्हटलं एवढं गोणी घ्या आणि मग त्याच्यापेक्षा आहे ना मग ते गोणी घेतलं का मग खाली खूप माती माती होती. हे कसं हे एका बाजूला का शेंगदाणे काढलत आणि टरपलं आणि सर्व हे फोडून काढलेत, तर कचरा जो आहेत ना तो दुसऱ्या टोकरीमध्ये मी ठेवू राहिलेली आहे, त्याच्यामुळं खाली खूप घाण होत नाही. चला आता चाळून घेते, ताट घेते आणि जाऊ तिथं वाऱ्यावर उधळायला, म्हणजे पटकन होईल.
इथंच घेते करून, म्हणजे इथं सगळी घाण होईल.
मागं मी जे फोडले होते जवळजवळ मला असं वाटतं 2-3 महिने गेले होते. मध्ये खिचडी करायचा काय प्रश्न आलाच नाही, कारण माझा उपवास पण गणपती म्हणजे चतुर्थीचा जो आहे तो मोडलेला होता, त्याच्यामुळं मग आता हे शेंगदाणे बरेचसे राहिले होते, पण आता संपत आले. म्हटलं चला आता आपण फोडूनच घेऊया. आणि असं वारं सुटलेलं आहे ना, त्याच्यामुळे ना टरकलं एका बाजूला सहज पडू राहिलेले आहे आणि शेंगदाणे एका बाजूला, पण तरी पण इतकं सहजरित्या झालं नाही. मला असं वाटलं की होईल लवकर, पण नाही झालं पटकन. तर बराच वेळ हेच करावं लागलं मला उधळायचं काम, पण अखेरीस झालं ते उधळूनसुद्धा. आणि म्हटलं आता हे ताटलीमध्ये पटकन घ्यावा आणि
कारण बराच वेळ झाला होता, म्हणजे किती 5-6 वाजता काम करत होते हे.
वाऱ्यामुळं सोपं काम झालंय.
आता जसं हे पापड एका जागी बसायचं आहे ना, खूप वेळ म्हणजे असं कंटाळवाणं वाटतं, जवळजवळ 2-3 तास. आणि मग काय होतं, पार कंबर जाम होऊन जाते. आणि एक तर मला ते सायटिका टाईप असा त्रास येतो, त्याच्यामुळं मग ते खूप वेळ बसणं शक्य होत नाही. आणि त्याचबरोबर हे भुईमुग फोडणं आणि दुसरं एक आणखीन दळण करणं, तर एवढ्या गोष्टी सुटल्या तर काही वाटत नाही. उभे उभे करता आलं असतं तर ठीक वाटलं असतं, पण हे सर्व काम बसून करायचं असतं. आणि असं होतं की कधी पटकन होईल आणि झालं.
सकाळी आपण जी पाईपलाईन पाहिली होती ना खोदत खोदत चाललेली, ती इथपर्यंत आलेली आहे. म्हणजे पूर्ण आपल्या वावरातूनच चाललेली आहे, वरच्या वावरातून पूर्ण पट्टी ते इथून सर्व ती आहे दुसऱ्या लोकांची. आता हे झालेलं एवढंच राहिलंय आणि इकडं केलं हे एवढं सगळं वाऱ्यावरच उधळत उधळून झालेलं हे मस्तपैकी. जास्त म्हणजे पाखडायचीच गरज नाही पडली, जास्त उधळतच होते. तर एवढी घाण आहे बा ही, एवढी घाण सगळी, म्हणजे सगळे आता ही उडत उडत जायला बसले. सकाळी आता भरून टाकीन मी हे तसं. चला एवढं झालं. आणि आता बाकीचं काही उद्या पण करते मी. हे उरलेलं होतं ना, आता हे पुन्हा असं का कुटून कुटून घेते यांनी याच्यातच, म्हणजे मग याच्यातल्या शेंगा पण काही काही मोकळ्या असतील शेंगदाणे. नाही इथं नाही आहे पाईपलाईन, आपली इथून गेलेली आहे. चला असं हे पाईपलाईन करायचं म्हटलं का दुसऱ्याचे पाईप फोडत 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 मग ती पाईपलाईन जाते आणि मग ज्याची फोडलेली पाईपलाईन आहे ती पुन्हा जोडत जोडत घेऊन जायचं. जमिनीच्या आतमधला वास इतका सुंदर येतोय ना, वाव. आणि इतकं थंड थंड जमीन थंड थंड वाटते बघा. चंद्र आकाशातला. चला अंधारात काही दिसत नाही ह्या मोबाईलमध्ये, पण असं दिसतंय. आता आपली इथं पाईपलाईन आहे. झाली आली पाईपलाईन आहे बघ आपली पाईपलाईन.
चला माझ्या मैत्रिणींनो, अगदी सकाळ सकाळी पहाटेपासून तर अगदी रात्रीपर्यंतचा तुम्हाला संपूर्ण दिवसभराचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.